शुभ सकाळ सगळ्यांना. आज खूप दिवसानंतर मित्रांनो आम्ही ब्लॉगला सुरुवात करतोय. हे बघा, आज खूप दिवसानंतर जवळपास एक नऊ दहा महिन्यानंतर आमचा फर्स्ट ब्लॉग आज येतोय बरं का. आणि आज मित्रांनो आहे होळी. सर्वप्रथम होळीच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि हे पहा आमचं किचन, भरपूर दिवसापासून तुम्ही पाहिलं नसेल.
आलो.
पिल्लू उठलाय तिकडे, जा एकदा. हे बघा कसलं भारी वातावरण आहे सकाळ सकाळचं मित्रांनो. सकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि इकडे बघा आमचा पिल्लू पण उठून बसलेला आहे. उठू दे आता, उठू दे ना, काय करते हा?
नाही, झोपा लागला.
बरं ठीक आहे, झोपू दे. चला तुम्हाला पिल्लू दाखवतो आमचं काय करतंय. उठला तर उठू दे, जाऊ दे आता. <laughs> हे बघा, गुड मॉर्निंग. <laughs> उठलायस ती, कशाचं झोपणार आहे का? काढ त्याला, चल बाहेर चल.
शंभू उठा तू.
<laughs> घे त्याला बाहेर घे, चल बाहेर घे.
हा हा म्हणते. हा उठला तू?
हा
उठला का?
उती
हो हा
<laughs> झोप येते, काढ त्याला बाहेर. तर बघा मित्रांनो, हा उठला झोपेत ना. आणि चला मित्रांनो, या सकाळ सकाळी चहा गेला. हे बघा गरमागरम चहा अनुष्कानं बनवलेला आहे. आणि मित्रांनो खूप दिवस झालं खरंच ब्लॉग येत नव्हते आमचे. आणि खरंच सांगतो खूप म्हणजे खूप मिस केलं बरं का सगळ्यांना. दादा तुमचे ब्लॉग काय येत नाही, काय येत नाही. आणि सगळ्यांना माहिती आहे आम्ही एक नवीन बिझनेस स्टार्ट केलेला आहे साड्यांचा. त्यामुळे मित्रांनो खरं सांगतो कसलाच वेळ मिळत नाही. आणि आमच्या विशेष म्हणजे आमच्या मॅडमला तर विशेष नाही होय, हे लेकरं सांभाळण्यात आणि घरातले कामं करण्यात आणि <laughs> दुकान बघण्यात, त्यामुळे एवढा बिझी शेड्यूल चालू आहे आमच्या मॅडमचा.
विशेष नाही नाही सध्याला कसं ह. आणि घरातले काम करा आणि दुकान दुकान पण सांभाळते नाही असं नाहीये. हा.
खूप म्हणजे खूप बिझी शेड्यूल चालू आहे बघा. आणि त्यामुळे वेळ मिळत नाही बघा आम्हाला. तर चला मी पहिलं तर चहा घेऊन घेतो पहिला आणि त्यानंतर मी तुम्हाला बोलतो. खूप साऱ्या गोष्टी आज तुमच्यासोबत मला शेअर करायच्या आम्हाला दोघांना पण बरं का.
कारण की लय दिवसापासून आम्ही स्टॉप म्हणजे सांगितल्याच नाहीत, काहीच नाहीत.
हा भरपूर साऱ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्यात.
बऱ्याच गोष्टी आहेत. अहो हा?
ब्लॉग कंटिन्यू बघा मित्रांनो, थोडाही स्किप करू नका. मी चहा घेतो आणि लगेच तुमच्या भेटीला परत येतो. आणि आमची चिव पण काय करते नाही तुम्हाला दाखवतो. पिल्लू चल पद एक सगळ्यांना हॅप्पी होली म्हण. पद प पद नाही
<laughs>
रंग कधी खेळत असता. इकडे बघा मित्रांनो, आज होळी आहे आणि होळीचं आमच्या पिल्लूचं जरा दुखणं चालू आहे, हाय का नाही? आणि ही माझ्या बहिणीची मुलगी आहे बरं का, चुलत बहिणीची. इकडे बघा हिला वाप घ्यायला बसवलेलं कारण हिला सर्दी ते झालेला आहे, ताप पण आलेला आहे. आणि इकडे बघा आमचा पिल्लू एकटाच खेळतो इकडे बाहेर. ए चल बाळा, चल बाहेर, चल इकडे इकडे चल.
काय करायचं?
हा चलो बेटा तुम अंदर जाओ, जा अंदर चलो. आणि इकडे चालू, इकडे बघा अनुष्काची पूजा झाली. पूजा
हो ते काय आज सकाळपासून भरपूर सारे कामं करायचे, कारण की आज होळी असल्यामुळे ना सं दुपारच्या टायमाला पुरणाचा स्वयंपाक चालू करायचा आणि सकाळी वेगळा स्वयंपाक. त्यातले त्यात भरपूर सारे कामं आहेत. आणि चिऊचा आणि अंशूची थोडीशी तब्येत पण खराब आहे.
दोघांची पण तब्येत खराब झालेली बघा, त्यामुळे चिवलं तिकडे वाप घ्यायला बसवलेलं आहे.
हा
ह्याला पण दवाखान्यात न्यावं लागणार आहे मला आता.
हो बेटा, हा
आणि मित्रांनो आजचा स्वयंपाक ए, हळू हळू, औषध संपले तरी काय आमचं दुखणं जायना म्हणायचं, पहिले औषध संपलेले.
चॉकलेट खाताय का दुकानातले ते सांगा.
दुकानातलं खाऊ का असं झालंय बघा. आणि मित्रांनो आजचा स्वयंपाक ना एवढा भयानक होणार ना, खूप म्हणजे खूप, कारण की भरपूर दिवसानंतर आज पुरणपोळी खायला भेटणार आहे, ते पण बायकोच्या हातची होय.
बनवत असते ना मी.
आज नवीन साडी बनवायले.
आणि चला तर मित्रांनो, खरं सांगतो, व्हिडिओ न येण्याचं कारण आमचं काय होतं, सगळ्यांना वाटत होतं आम्ही व्हिडिओ बंदच केले, इथून पुढे व्हिडिओ येणार नाही. आणि भरपूर जण असं बोलतोय बरं झालं व्हिडिओ बंद केले यांचे, बघू बघू कंटाळा आला होता, असं लय जणांचं म्हणणं होतं होय. पण मित्रांनो असं काही होणार नाही, इथून पुढं कंटिन्यू ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करणार आहे बरं का. कारण कसं माहिती आहे का, भरपूर जणांना माहिती आहे आम्ही साड्यांचं शॉप चालू केलेलं आहे, त्यामुळे खरं सांगतो वेळ कसलाच मिळत नव्हता. खूप म्हणजे खूप आम्ही त्यामध्ये बिझी झालो होतो, म्हणजे मोबाईलचं पूर्ण लक्षच कमी झालं होतं, ब्लॉग बनवणं, अपलोड करणं हे सगळं कमी झालं होतं आमचं, बरोबर आहे की नाही?
आणि आम्ही हा आज तर सुरुवात केली, पण अजून पुढचं काही माहिती नाही आम्हाला. पण जसं जसं टाइम भेटेल तसे तसे आम्ही हा
नाही, नक्कीच प्रयत्न करू आम्ही. आणि एक मित्रांनो सगळ्यांसाठी खुशखबर आहे, जे आम्ही घरून स्टार्ट केलं होतं ना ते कुठंतरी आता चांगल्या प्रगतीपथावर आलंय असं म्हणायला काही हरकत नाहीये. कारण की आम्ही आता थोडं एक शॉप बघितलंय बाहेर, तिथून आम्ही स्टार्ट करतोय. लवकरच सगळं घरचं जे सेटअप आहे ते लवकरच आम्ही ट्रान्सफर करतोय तिकडे. हळूहळू काही दिवसामध्ये होऊन जाईल लगेच, म्हणजे याच महिन्यामध्ये. काय झालं बरं, बंद करून टाक, बंद
संपली असन
तिला लावून दे, बंद कर खुशी, बंद कर. एक पंधरा वीस दिवसा पंधरा दिवसामध्ये होऊन जाईल, शक्यतो पाडव्याच्या आसपास होईल, पाडव्याच्या आसपास सगळं होऊन जाणार आहे.
पाडव्या, म्हणजे पाडव्याला तिथं आम्ही असणार शंभर टक्के.
हा, त्यामुळं म्हणजे ब्लॉग घ्यायला थोडं सुटेबल होऊन जाईल आता. हळूहळू हळूहळू प्रयत्न करतोय नक्की. आणि मित्रांनो खरं सांगतो, सगळ्यांच्या तिला ती मशीन बंद करून द्यायची वाफची, त्यामुळे ती आवाज देत होती, <laughs> तिला दिली आता वाफची मशीन बंद करून.
तर चला मी आता घेते पूजा करून आणि कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
तिची पूजा आटपलेली आहे. आणि आता इथून पुढं कंटिन्यू ब्लॉग टाकण्याचे नक्कीच प्रयत्न करेल. डेली आमचं दैनंदिन जीवन कसं काय, भरपूर साऱ्या गोष्टी तुमच्यासोबत आता शेअर करायच्या आम्हाला इथून पुढं.
बाबा ती बघा ना,
जे पहिले अक्षय आणि अनुष्का होते ना, आता तसंच सेम आता पण आहेत, बरोबर आहे की नाही? फक्त मध्ये थोडा गॅप पडला म्हणावं लागेल, थोडं काही कारण असतं. तर चला मित्रांनो, इथून पुढे आता कंटिन्यू व्हिडिओ बघा. लवकर लवकर आता जे शॉप आहे तुम्हाला सगळा सेटअप ट्रान्सफर करणार आहे मी तिकडे, आणि तुम्हाला नक्कीच तिकडले पण व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. हो, आता रोज सकाळ सकाळी मला जावं लागणार आहे शॉपवर.
कारण की मला लवकर उठावं लागणार आहे.
आणि आणि अनुष्का मॅडमची एवढी बेजारी होणार आहे ना, खूप म्हणजे खूप बेजारी होणार, होय की नाही? लेकरं सांभाळणं, घरचे कामं करणं, घरी नवरा होता
तसं पण मला पण यायचंय तिथं. मला त्यांनी दररोजच बोलावलेलं आहे तिकडे येण्यासाठी, कारण की हा मला सगळं घरचं
ते तर आहेच ना, यावंच लागणार आहे. शॉपच आमच्या मॅडमचं आहे, माझा काही संबंधच नाही म्हणावं लागेल त्याच्यामध्ये, बरोबर आहे की नाही? कारण की अनुष्कामुळेच हे चालू केलेलं आहे आणि अनुष्कामुळेच खूप सारा सपोर्ट भेटला, सगळं तिच्यामुळे झालंय म्हणायचं, कारण तिचं शॉप आहे, तिला चालू करून दिलं होतं, बरोबर आहे की नाही?
मी कुठं नाही म्हणते, मला म्हणजे लवकर आवरावं लागलं असं म्हणते मी, आवरून लवकर यावं लागलं.
बरोबर आहे. तरी सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आमच्या कष्टाने खरंच सांगतो मित्रांनो, खूप साग साऱ्या चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे खरंच thank you तुमचं पण, सगळ्यांचं thank you याबद्दल. हो,
चला आता कंटिन्यू करा ब- दिवसभराचा ब्लॉग आणि आता मी चालले.
चला तर मित्रांनो, आज चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आज होळी, होळीचा पण स्पेशल ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि मला शॉपवर पण जायचं आहे, शॉपचे थोडे काम आहे तिकडं, म्हणजे आता साफसफाई झालेली आहे सगळी, थोडंफार बॅनर वगैरे लावणं हे ते भरपूर सारे कामं राहिलेले आहेत, ते मला तिकडे जाऊन करावे लागतील. आता दोन दिवस सुट्टी आहे म्हटल्यावर तर करावंच लागेल होय.
हो, तर चला आता सगळं झालंय पॅकिंग वगैरे बांधाबांधी, आता चला त्या आणि.
तर चला मित्रांनो, बाय, घ्या काळजी सगळेजण आणि thank you.